विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, महिलांसाठी गार्डन, तरुणांसाठी प्लेग्राउंड करून शहराच्या विकासात भर घातली. आमदार फारुख शाह. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 19 गट न 31 येथील खुल्या जागेस वॉल कंपाऊंड बांधणे व प्ले ग्राउंड तयार करणे या 90 लक्ष खर्चाच्या कामाचे लोकार्पण आ.फारुख शाह यांचे शुभहस्ते संपन्न झाले.
आज प्रभाग क्रमांक 19 इकरा कॉलनी येथे एका प्लेग्राऊंडचा लोकार्पणचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्या प्लेग्राऊंडसाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण, तसेच माजिदभाई पठाण, अजरभाई सय्यद आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी 1 कोटी रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आजपर्यंत प्रत्येक क्षेत्रात कामं केली. या परिसरात आम्ही महिलांना फिरण्यासाठी एक गार्डन तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे तरुणांना खेळण्यासाठी एक प्लेग्राऊंड तयार करून दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शहरात चार ठिकाणी अभ्यासिकासुद्धा तयार केलेल्या आहे. आज या लोकार्पणच्या शुभारंभ प्रसंगी आमच्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, तसेच फुजलभाई, तसेच इक्बालभाई तांबोली, इक्बालभाई शाह आणि ह्या परिसरातील अजितभाई, अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार साहेब, तुमचा.